नमस्कार, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन डिशमध्ये. आज आपण करणार आहोत matkichi bhaji. इथे साधारण मी matkichi bhaji करण्याकरता तीन कांदे, दोन खोबऱ्याचे तुकडे आणि दोन टोमॅटो छान असे भाजून घेतलेले आहेत. मसाला बारीक करताना यामध्ये कांदा, खोबरं, टोमॅटो, साधारण एक चमचाभर जिरे, लसूण, आलं हे सर्वपणे व्यवस्थित ग्राइंड करून घेतलं आहे. मसाला ग्राइंड करताना यामध्ये पाणी वापरायचं नाही. मटकी ही घरचीच आहे, बाजारची मटकी मी घेतलेली नाही. मटकी शिजवण्याकरता इथे कुकरमध्ये साधारण एक ते दीड चमचा तेल टाकलेलं आहे. घरी बनवलेलं धना पावडर आणि मीठ टाकून ही मटकी आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगली अशी परतायची आहे. छान अशी मटकी परतल्यानंतर यामध्ये मी ॲड करत आहे साधारण अर्धा चमचा हळद. आणखीन दोन ते तीन मिनटं मटकी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. मटकी व्यवस्थितपणे फ्राय झाल्यानंतर यामध्ये मी ॲड करत आहे साधारण एक ते दीड ग्लास पाणी. इथे मसाला फ्राय करण्याकरता मी साधारण दोन ते तीन चमचे तेल, यामध्ये तमालपत्र, दोन तीन लवंग आणि मिरे टाकलेले आहे. कढीपत्ता छान असा तडतडल्यानंतर आणि मसाल्यांचा खमंग वास आल्यानंतर यामध्ये मी टाकत आहे बारीक केलेलं वाटण. हे वाटण व्यवस्थितपणे आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. एका साईडला मटकी देखील शिजलेली आहे. छान असं वाटण परतल्यानंतर यामध्ये मी ॲड करत आहे घरगुती मसाले. इथे मी साधारण एक केक चमचा यानुसार साधारण इथे मी एक चमचा काळं तिखट, एक चमचा कांदा लसूण चटणी, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा काळा मसाला अशा प्रमाणात वापरलेला आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. मसाला छान असा परतल्यानंतर आणि तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत शिजवलेली मटकी. मटकी आणखीन दोन तीन मिनटं छान अशी परतल्यानंतर यामध्ये मटकीचं शिजवलेलं पाणी मी ॲड करत आहे. मटकीला छान असा कट येण्याकरता आणि आपल्या भाजीला छान अशी तर्री येण्याकरता यामध्ये शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाणी वापरल्यामुळे आपल्या भाजीला छान अशी तर्री येते आणि चव देखील उत्कृष्ट लागते. मटकीला छान अशी दणकून उकळी काढल्यानंतर यामध्ये मी दोन ते तीन चमचे मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. फायनली इथे आपली matkichi bhaji तयार आहे.
ही matkichi bhaji तुम्ही misal pav म्हणून देखील करू शकता किंवा घरगुती जेवणामध्ये जर कुणाला पाव आवडत नसतील तर ही matkichi bhaji तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाण्याकरता देखील बनवू शकता. ही डिश तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन डिश बघण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून बघितलात त्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.